पुण्यातील कल्याणीनगर अपघाताप्रकरणी नागरिकांनीही संताप व्यक्त केलेला आहे. कल्याणीनगर अपघातावर सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत पाहूया.
एक मद्यधुंद मुलगा भरधाव वेगाने गाडी चालवतो, त्या गाडीच्या अपघातामध्ये दोन लोकांचा नाहक बळी जातो आणि पुण्यासारख्या शहरामध्ये ही घटना घडते. पुणेकरांना काय वाटतंय, बोल बिंदासमध्ये जाणून घेऊयात.
अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. इतके दिवस आपण हे इतर देशांमध्ये किंवा इतर प्रांतांमध्ये भारतातल्या बघत होतो. पुण्यात असं काही घडेल असं कधीच वाटलं नव्हतं, पण दुर्दैवाने आपल्याकडे पण आता हे घडू लागलंय. काय कुठे चाललंय मलाही काही कळत नाहीये.
ॲक्च्युली मी असं म्हणेन की जे अल्पवयीन 18च्या खाली धरले जातात त्यांना 16च्या खाली धरायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे आलेलं हे सगळं वेस्टर्न कल्चर आलं लक्षात, आणि अमाप आलेला पैसा नाही, नंबर 1 नंबर 2 मध्ये सुद्धा आलं लक्षात. त्याच्यामुळे हे आजकालची पिढी एकतर व्यसनी आणि वाया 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 जाती आहे सगळी.
पुण्यामध्ये घडते घटना आणि एक मुलगा दोघांना, दोन तरुण, एक तरुण तरुणींना चिरडतो.
सर्वसाधारण सगळ्यांना शिक्षा सारखी पाहिजे, श्रीमंत असू दे गरीब असू दे.
काय व्हायला पाहिजे, बिंदास बोला.
काय बिंदास काय बोलायचं, जे आहे जे सजा भेटायला पाहिजे ते भेटायलाच पाहिजे ना. ते गरीब असो धनवान असो कोणीच असू द्या. आज म्हणजे हा लोकांना हा कळतंय की आपण कुठलाही गुन्हा केला आणि आपल्याकडे पैसा आहे म्हणल्यावर आपण सुटू शकतो.
जाणून करता रस्त्याने जाताना येताना गाड्या बघत असाल, कशा वेगात गाड्या चालवतात?
चालवतात काही तरुण पोरं अशा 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 गाड्या आडव्या तेडव्या चालवतात, त्याला अर्थ आहे का काही?
बरोबर आहे.
हो बरोबर आहे ना. वडिलांनी सांगितलं पाहिजे आपण बाळा गाडी व्यवस्थित चालवा. हा, वडिलांनी लक्ष दिलं पाहिजे मुलांकडं.
आता कालचीच गोष्ट आहे, मी एका चौकात जात होतो तर भरधाव गाडी मला अशी उलट्या बाजूनी क्रॉस करून गेली. त्याला काय ओरडून उपयोग आहे का? तो सन्नाट पुढे गेला आणि असे ॲक्सिडेंट नेहमी होतात.
कडक कायदा, समान न्याय असलाच पाहिजे.
बरोबर आहे.
हो, आणि या वडिलांना तर शिक्षा झालीच पाहिजे.